Aapla Sahyadri News, आवाज जनसामान्यांचा मध्ये आपले स्वागत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवलेल्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची इमारतीची प्रामुख्यानं पायाभरणी केली, तसेच अग्निशमन केंद्र आणि अन्य प्रकल्पांचंही भूमिपूजन झालं. देशातील सर्वात अत्याधुनिक पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे. विविध प्रकल्प लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याला उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, महसूल मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, गृह राज्यमंत्री श्री योगेशजी कदम, आमदार श्री शंकर जगताप, आमदार श्री विजय शिवतरे, आमदार श्री अण्णा बनसोडे, आमदार श्री बापूसाहेब पठारे, आमदार श्री शरद सोनवणे, आमदार श्री बाबाजी काळे यांच्यासह महापालिका आयुक्त श्री शेखर सिंह, पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री योगेश म्हसे यांच्यासह भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. आमदार महेश लांडगे यांनी राज्य सरकारकडे केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे: पुणे जिल्ह्याचं विभाजन झाल्यास नवीन जिल्ह्यात शिवनेरी नाव द्यावं, इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मिळावी आणि काम सुरू करावं, पिंपरी चिंचवडसाठी भविष्यात वाढत्या लोकसंख्येचा विचार करून नवीन जलस्रोत निर्माण करावेत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार महेशदादा लांडगे, अण्णा बनसोडे, शंकर जगताप, अमित गोरखे, बाबूसाहेब पठारे, बाबाजी काळे, विजयराव शिवतरे, शरदजी सोनवणे, दिलीप मोहिते पाटील, अमर साबळे, चंद्रकांत पुलकुंडवार, शेखर सिंग, विनय चौबे, सुनील फुलारी, पंकज देशमुख, जितेंद्र ढोरी, योगेश मसे, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आपण या ठिकाणी केलंय. खरं म्हणजे दोन हजार अठरा साली आपण पिंपरी चिंचवडचं नवीन आयुक्तालय तयार केलं, कारण मुंबई नंतर पुणे हे आपलं सगळ्यात मोठं आयुक्तालय होतं. पुण्याचा व्याप आणि विस्तार अत्यंत मोठा होता आणि त्यासोबत पुणे ग्रामीणमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती तयार झाली होती आणि म्हणून याच्या विभाजनाची आवश्यकता होती. मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण वाढत असल्यामुळे औद्योगिक क्लस्टर्स तयार झाले होते. तिथली गुन्हेगारी रोखण्याकरता त्या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्याची आवश्यकता होती आणि म्हणून त्यावेळी आपण निर्णय घेतला आणि या पिंपरी चिंचवडला एक नवीन पोलीस आयुक्तालय आपण दिलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की या दोन हजार पंचवीस साली हे नवीन आयुक्तालय आता आपल्या स्वतःच्या इमारतीमध्ये जाणार आहे. खरं म्हणजे जमिनीकरता अनेक अडचणी त्याच्यामध्ये आल्या, पण मागच्या काळामध्ये ती जमीन खरं तर आयुक्त आमच्या पाठीशी लागले होते की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी याचं भूमिपूजन करा, पण मी त्यांना हे सांगितलं की जोपर्यंत सगळ्या परवानग्या होऊन आणि टेंडर निघत नाही तोपर्यंत मी कधीही भूमिपूजन करत नाही. त्यामुळे ते झालं की आम्ही भूमिपूजन करू.
रोजगार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी राधाकृष्ण विखे पाटील, योगेशजी कदम, विधिमंडळातील आमचे सहकारी विजयराव शिवतरे, महेश लांडगे, अण्णा बनसोडे, शंकर जगताप, अमित गोरखे, शरद सोनवणे, बापूसाहेब पठारे, बाबाजी काळे, माजी खासदार अमर साबळे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, राज्य सरकारचा उपस्थित असणारा सर्व अधिकारी वर्ग, आयुक्त उपस्थित आहेत, आमचे सगळे सहकारी उपस्थित आहेत, सगळे अधिकारी, जमलेले माझ्या पिंपरी चिंचवड परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, ज्यांचा ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं सत्कार करण्यात आला ते सगळे सत्कार मूर्ती, जमलेल्या लाडक्या बहिणी, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्वच प्रमुख कार्यकर्ते, विशेषतः महायुतीचे उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज एक आगळा वेगळा कार्यक्रम होतो. बरेच दिवस मी मुख्यमंत्र्यांना सांगत होतो की मुख्यमंत्री महोदय, आम्हाला हे कार्यक्रम घ्यायचे, त्याला वेळ द्या.
आणि आज ती वेळ मिळाली. त्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचं भूमिपूजन, म्हाळुंगे औद्योगिक पोलीस संकुलाचं भूमिपूजन, पोलीस विश्रामगृह देवरोड इमारतीचं भूमिपूजन, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाचं भूमिपूजन आणि आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विविध कामांची उद्घाटन आणि भूमिपूजन, लोकार्पण असे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले. मला पिंपरी चिंचवडकरांना, माझ्या पुणे जिल्ह्याला, पुणे शहराला, महाराष्ट्राला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की हे सगळे कार्यक्रम जवळपास सातशे तीस कोटी रुपयाचे कार्यक्रम आज मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते इथं होत आहेत. त्याच्यामध्ये दोनशे सत्तर कोटी रुपयाचे, सत्याहत्तर कोटी रुपये, एकूण चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे कार्यक्रम आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आहेत. आणि एकशे ऐंशी कोटी रुपयाचं आपण पोलीस आयुक्तालय कार्यालय इथं बांधतोय, जे अतिशय
हे मान्य आहे. मी या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांचं आपल्या एरियात स्वागत, आपल्या या पिंपरी चिंचवडमध्ये स्वागत करत असताना आपल्याला या शहरामध्ये I I am सारखं सेंटर शेजारी आपल्या या बाजूला कोर्टाची इमारत एकोणीसशे ब्याऐंशी पासून आतापर्यंत भाड्याच्या ह्याच्यात होती. भाऊ, तुम्ही असतानाच ती कोर्टाची इमारतीची जागा मिळाली, त्याचं काम चालू झालं. I I am सारखं इन्स्टिट्यूट झालं, शेजारी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज होतंय, इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम होतंय, तिकडं आर टी ओ झालेलं आहे. असे वेगवेगळे प्रकल्प भाऊ मुख्यमंत्री आपण असताना दोन हजार चौदा ते एकोणीस आणि नंतर आता या काळामध्ये मंजूर झाले आहेत. मी मनापासून पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून आपलं धन्यवाद देतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देत असताना येणाऱ्या काळामध्ये पोलीस कमिशनर म्हणून या परिसरातील सर्व नागरिकांच्या दृष्टीने जे जे हिताचे योग्य निर्णय असतील ते पोलीस कमिशनर साहेब घेतील ही इच्छा व्यक्त, आशा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.